ताज्या घडामोडींसाठी Maharashtra apla न्यूजला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन क्लिक करा.
नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra आपलामध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
शिवराज्याभिषेक दिनानिमित्ताने रक्तदान शिबिर उत्साहात संपन्न. इचलकरंजी येथील शिवराज्याभिषेक दिनानिमित्ताने श्री हरिप्रिया महिला मंडळ आणि श्रीमंत शाहूनगर युवक मंडळ व रवी रजपुते सोशल फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानाने भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या रक्तदान शिबिरात शंभरपेक्षा जास्त रक्तदात्यांनी रक्तदान केले. या शिबिरात सहभाग घेतलेल्या रक्तदात्यांना आकर्षक भेटवस्तू माननीय उपनगराध्यक्ष रवी राजपुते यांच्या हस्ते प्रदान करण्यात आले. त्याचबरोबर नंदादीप नेत्रालयतर्फे मोफत नेत्र तपासणी करण्यात आली. त्यास उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. उद्घाटन प्रसंगी माननीय उपनगराध्यक्ष रवी राजपुते, विलासमामा गाताडे, सरदार मुजावर, डॉक्टर कडतारे, गणेश जाधव, अरुणा माने, वैशाली कुर्डे, सुवर्णा कानडे, स्वाती काजवे, विजया यादव, रोडे वहिनी, ठाणेकर वहिनी या उपस्थित होत्या. सर्वश्रेष्ठ दान रक्तदान हा संदेश या निमित्ताने प्रभाग क्रमांक बारामध्ये शिवराज्याभिषेक दिनानिमित्ताने पोहोचवण्यात आला. या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे. हे रक्तदान शिबिर यशस्वी करण्यासाठी हरिप्रिया महिला मंडळाच्या कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले.